गोंदिया जिल्ह्यातील आमगाव, देवरी आणि सालेकसा या तीन तालुक्यांमध्ये चोवीस आणि पंचवीस ऑक्टोबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांवर मोठे संकट कोसळले आहे. या अवकाळी पावसामुळे काढणीसाठी ठेवलेले तसेच शेतात उभे असलेले धानपीक पूर्णपणे भिजून नष्ट झाले आहे. अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणी साचल्याने पिकांचे तसेच पेंढ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर गोंदियाचे आमदार संजय हुमनराव पुराम यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. आपल्या पत्रात त्यांनी नमूद केले आहे की जलसंपदा विभागाच्या आकडेवारीनुसार केवळ सालेकसा तालुक्यातच साठ पॉईंट चार मिमी इतकी अतिवृष्टी नोंदवली गेली आहे. त्याचबरोबर आमगाव आणि देवरी तालुक्यातही पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी बांधव आर्थिक संकटात सापडले आहेत. आमदार पुराम यांनी जिल्हा प्रशासनाला तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित मदत देण्याचे निर्देश देण्याची विनंती केली आहे. तसेच त्यांनी या पत्राच्या प्रती उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री, महसूल मंत्री, मदत व पुनर्वसन मंत्री तसेच जिल्हाधिकारी गोंदिया यांनाही पाठवले आहेत, जेणेकरून शासकीय स्तरावर तात्काळ कारवाई होऊ शकेल. आमदार संजय पुराम यांनी नमूद केले आहे की या अतिवृष्टीमुळे बळीराजाचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून शासनाने संवेदनशीलतेने विचार करून लवकरात लवकर भरपाई वितरित करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकेल. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.